प्रभाग क्रमांक 108मध्ये उद्यान, गटर आणि डस्टबिन घोटाळा जो झालेला आहे, त्या घोटाळ्यासाठी 5 वर्ष झालं आम्ही पत्रव्यवहार करतोय. 5 महिन्यापूर्वी चौकशी अधिकारी नेमण्यात आला, त्यांचा अहवाल 15 दिवसापूर्वी आयुक्तांना सादर झाला, परंतु तो अहवाल प्रसिद्ध करत नाहीत. याकरिता आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. मागणी एकच आणि ठळक आहे की चौकशी अहवाल प्रसिद्ध करणे आणि दोषी अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करणे. मग आम्ही अशाच पद्धतीने बेमुदत उपोषण करणार.
खरं तर आपण बघत असाल की आज जो विषय भरत जाधव साहेबांनी जो घेतलेला आहे हा तर कुठल्या पक्षाचा नाही, तर तो एक भ्रष्टाचार. म्हणजे इथं मला तर मुळात कळतच नाही की जर अहवाल तयार आहे तर आयुक्त का देत नाही आहेत, मग ह्याच्यामागे काय कारण आहेत, का लपवत आहेत? आपण बघितलं असेल की डॉक्टर बाबासाहेब उद्यानामध्ये आम्ही त्याच्यामध्ये आवाज उठवला होता. अनेक गोष्टी अशा लक्षात आणून दिल्या होत्या की ज्याच्यामध्ये आणि सर म्हणजे काय तुम्हाला गरज नाही, म्हणजे एक एक कॅमेरा एक एक लाख रुपयाचा दाखवलेला आहे, म्हणजे 7 कॅमेरा 7 लाखाचे बसवलेत, अशा अनेक गोष्टी आहेत. बरं, त्याच्यामध्ये जर आज काय म्हणतायत भरत जाधव साहेब की त्याचा अहवाल आलेला आहे, तो अहवाल सादर करा. आज आम्ही इथं त्यांना ह्याच गोष्टीसाठी पाठिंबा द्यायला आलो आहे की हा कुठल्याही पक्षाचा नसून ही आमच्या सिवूड विभागामध्ये झालेला घोटाळा आहे. तर ह्या घोटाळा जर चौकशी अहवाल तयार आहे तर ते चौकशी अहवाल का जनतेसमोर येत नाही आहे, तो यायला हवा. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे आज ह्या त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहून त्यांच्या ह्या झालेल्या घोटाळ्याचा अहवाल बाहेर काढावा आणि तो जनतेसमोर दाखवावा. हा सरळ सरळ हा जनतेच्या पैसा चुराडा आहे आमच्या सिवूडकरांच्या आणि हा बाहेर आलाच पाहिजे. ह्यासाठी आम्ही त्यांना आज कुठल्याही पक्षाचं हे न करता त्यांनी आवाहन केलं होतं की सर्व, मी तर खरं तर म्हणतो की त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे आपला हा कुठल्याही पक्षाचा अजेंडा नसून हा सिवूडकरांच्या पैशाचा चुराडा आहे. याच्यासाठी त्यांना ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला उभा आहेत.
महानगरपालिकेच्या माध्यमातून या विभागामध्ये जी कामं करण्यात आली त्या कामामध्ये निधीचा जो अनियमितपणे वापर केला गेलेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, त्यासाठी माजी नगरसेवक आमचे मित्र भरत जाधव यांनी या ठिकाणी उपोषणाचं आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सगळे आहोत. कारण ही भ्रष्टाचाराची लढाई कुठल्या एका माणसाची नसते, ही व्यवस्थेची लढाई आहे. गेले 5 वर्ष बघतोय आपण महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे, मात्र प्रशासकांच्या आडून माजी असून सुद्धा स्वतःला आजी म्हणणारे नगरसेवक कशा पद्धतीचा कारभार करतात ते आपण बघू शकतो. मग डस्टबिन घोटाळा असो, उद्यानमधला घोटाळा असो, गटार घोटाळा असो, सायकल ट्रॅक संदर्भातली अनियमितता असो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अशी काही कामं झाली ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असं म्हणण्यास वाव आहे.